ही चिमुरडी अनन्या दोन्ही हाताने लिहितीये.
ए हा, करा पटापट पटापट. हा, वरती बघायचं नाही, संपवून राहायचं नाही.
1 11 2 12 3 13 4 14 5 15 6 6 17 8 18 9 19 20 10 20 21 22 32 33 23 33 34 24 34 25 25 26 36 27 37 28 37 29 39 30 40.
आले का ग? ए, लवकर ग. लवकर हा. लिहा, करा करा, सुरुवात करा वेगवेगळं. आता इकडे 51 51 लिह, मराठी इंग्लिश.
हम्म. अच्छा,
हा, ओके.
म्हणजे ॲट अ टाइम इंग्लिश आणि Marathi.
At a time Marathi English जीकेच्या प्रश्नांची उत्तरं देते. तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल 100 कंप्लीट झालेत.
काय सांगताय सर?
ती कुठलंही 100 पर्यंत कलम 14.
14 समानता.
मोठे ए 2 मिनिट. कलम 21 क,
20 शिक्षणाचा हक्क.
कलम 24,
24 काखामध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई.
कलम 32, कलम 32,
32 मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करण्याच्या उपाययोजना.
कलम 51 क,
कानक मूलभूत कर्तव्ये.
कलम 81,
81 लोकसभेची रचना.
कलम 45.
40 10 वर्षांखालील
हा,
बालकांची दरमहा व शिक्षणाची तरतूद.
तिकडून वेगळं लिहिते, इकडून वेगळं उत्तर देते. तिसऱ्या गोष्टीचा वापर करते ती.
My God, she is using her.
हा, कला.